नमस्कार. मेरा भारत महान. काळ सन एकोणीसशे शहाण्णवच्या आसपास. स्थळ इराक आणि जॉर्डन या दोन देशांची सीमारेषा. मी दोनदा इराकला गेलोय, तेही सद्दाम हुसेनच्या राजवटीत, आणि जिवंत परतही आलोय. एकदा तर आत्ता प्रसिद्ध झालेल्या डब्ल्यू एच ओच्या शिष्टमंडळाचा भाग म्हणून. इराकवर विविध प्रकारचे निर्बंध होते तेव्हा, त्यामुळे थेट विमानाने बगदादला जाता येत नव्हतं. आधी जॉर्डनची राजधानी अम्मान आणि मग तिथून दहा बारा तासांचा प्रवास खुशकीच्या मार्गाने. तर आम्ही इराकच्या चेकपोस्टवर पोचलो. रस्त्याने जाऊन इमिग्रेशन करण्याचा माझा पहिलाच अनुभव. याआधी सर्व वेळा विमानतळावर इमिग्रेशन केलेलं. एक जुनाट पण भलं मोठं ऑफिस होतं, पण शेडची एकंदरीत कळा खरं तर अवकळाच. बहुतांश मंडळी ही ट्रक आणि कंटेनर ड्रायव्हर, असं म्हणतात सिगरेटचा धूर, आणि इराकी ऑफिसर म्हणून, इमिग्रेशन ऑफिसर म्हणून सगळे सैनिक. आम्ही आठ जण त्यात वेगळे कळत होतो, पण तरी आम्हालाही त्याच दिव्यातून जावं लागलं. आपल्याकडे जुन्या काळी सरकारी कार्यालयात असायचे तसे काउंटर, जाळी लावलेले आणि आम्हाला बसायला बाकडी, भिंतीला नुसताच आवाज करणारे फॅन्स. एका खिडकीत आम्हाला आमचे पासपोर्ट जमा करायला सांगण्यात आलं. तसा नवीनच परदेश प्रवास सुरू झाला होता. पासपोर्ट आपल्या हातातून सोडून नजरे आड करून देऊन टाकायचा याने जरा बावरलोच, पण दुसरा उपाय नव्हता. टोकन नाही, काही नाही, आम्हाला बाकड्यावर बसा असा हुकूम झाला. अरबी भाषेत बोलणारे, सतत सिगरेट ओढणारे शे दोनशे ड्रायव्हर्स आणि आम्ही आठ जण असे बाकड्यावर बसलेले. बाकी खिडक्यांवर नावाचा पुकारा झाला की जायचं. इलेक्ट्रॉनिक बोर्ड बीड काही नाही. आम्ही सोडून बाकी कुणालाही घाई नव्हती. कुणालाही विचारायला जावं तर इंग्लिशचाही तसा आनंदच होता. आणि सगळ्या ऑफिसर्सच्या हातात आपली बंदूक. शेवटी मला राहावेना, मी अँक्शस. मी एका खिडकीवर रांगेच्या पुढे जाऊ लागलो. सगळे रांगेतले बघू लागले की त्यांना सांगत होतो इंडिया, आणि ते म्हणायचे हिंदी, हिंदुस्तान. की मी हो हो म्हणत जाळीच्या खिडकीशी पोचलो. त्या बंदूकधारी ऑफिसरला आधी डब्ल्यू एच ओ असं काहीसं सांगण्याचा प्रयत्न केला, पण तितकं काही कळलं किंवा पटलं नसावं. मग तिकडेही शेवटी हिंदुस्तान हा रामबाण उपाय चालला आणि त्याने मला खुणेने मला आत यायला सांगितलं. आतलं दृश्य बघून मी अक्षरशः थबकलोच. आम्ही जे पासपोर्ट दिले होते एका खिडकीवर, ते सगळे एका मोठ्या खोक्यात टाकलेले होते. एकेका खोक्यात पन्नास शंभर ट्रा पासपोर्ट. त्याने मलाच त्यातून आमचे पासपोर्ट निवडून काढायला सांगितले. सुदैवाने इराक आणि जॉर्डन यांचे पासपोर्ट निळ्या रंगाचे नव्हते, त्यामुळे आपले भारतीय पासपोर्ट पटकन निवडता आले. मग त्याने आमच्या सगळ्या पासपोर्टवर भराभर शिक्के मारले आणि आम्हाला निरोप दिला या शब्दानिशी, हिंदुस्तान फ्रेंड.
मिजो, स्वातंत्र्य दिन दोन हजार वीस. आजचा बोनस, सगळ्यात शक्तिशाली पासपोर्ट कुठला असे सर्वे होत असतात. म्हणजे व्हिसाशिवाय एंट्री मिळते अनेक देशात असं. भारताचा अर्थातच त्यात क्रमांक वरचा नसतो, पण तरी आपल्याला मात्र असंच वाटतं, सारे जहा से अच्छा हिंदोस्तां हमारा. त्या आपल्या भारतीय पासपोर्टची छबी. नमस्कार.